लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी शहरातील हॉटेलमध्ये बनावट नोटा तयार करणारी टोळी कार्यरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आश्रय लॉजवर छापा टाकला असता बनावट नोटा बनवण्याचा प्रकार उघडकीस आलाय. तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले असून बनावट नोटा बनवण्याचे प्रिंटर, कागद, काही नोटा असा 20,744 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दिंडोरी ते नाशिक मार्गावर असलेल्या आश्रय लॉजमध्ये काही इसम बनावट नोटा तयार करण्यासाठी उतरले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेगर यांना मिळालेली होती. पथकानं लॉजवर धडक दिली. पोलिसांनी मॅनेजरला संशयितांची माहिती दिल्यानंतर पोलीस लॉजमधील रूम क्रमांक 203 जवळ जाऊन पोहोचले. पोलिसांनी छापा टाकला असता या ठिकाणी किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड आणि अनिल बाळू माळेकर हे तिघेजण आढळून आले. हे तिघेही दिंडोरी तालुक्यातील कापाची करंजाळी येथील राहणारे आहे. त्यांची झडती घेत असताना सुरुवातीला त्यांनी विरोध दर्शवला, मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर रूमची झडती घेतली असता या ठिकाणी काही कोरे कागद, कोऱ्या कागदांवर चिपकवलेल्या 100 रुपयांच्या 3 नोटा तसेच विविध प्रकारचे प्रिंटर्स आणि कोऱ्या कागदाचे रिम असा 20,722 रुपयांचा मुद्देमाल आढळून आलेला आहे. घटनास्थळी बनावट नोटा बनवण्याचं साहित्य मोठ्या प्रमाणात कोरे कागद आढळल्यानं नोटा बनवण्याचा संशयितांचा इरादा असल्याचा संशय बळावलेला आहे. संशयितांनी आतापर्यंत किती नोटा छापल्या आणि कधीपासून त्यांचा हा प्रकार सुरू होता याची माहिती पोलिसांकडून आता घेतली जाते. विशेष म्हणजे यामधील सर्व संशयित दिंडोरी परिसरातीलच आहेत. दिंडोरी बाजारात बनावट नोटांचे चलन वापरले जात असल्याची शक्यता देखील यामुळे वर्तवली जाते. Azhar Qadri, Nashik news, Dindori.